नमस्कार मुलांनो, आज आपण दिलेल्या अंकावरून संख्या तयार करणे हा घटक पाहणार आहोत. तर पहा, एक ते नऊ या अंकापैकी कोणतेही दोन अंक एक एकदाच घेऊन तयार होणारी लहानात लहान दोन अंकी संख्या जर ते अंक चढत्या क्रमाने लिहिले असता तयार होते. तेच अंक उतरत्या क्रमाने लिहिल्यास मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या तयार होते. तर या भागामध्ये तुम्हाला एक ते नऊ पैकी कोणतेही दोन अंक दिलेले असतील त्या दोन अंकांपासून तुम्हाला सर्वात मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे किंवा त्यापासून तुम्हाला सर्वात दोन अंकी लहानात लहान संख्या बनवायची आहे. जर आता पहा, तुम्हाला या ठिकाणी मी एक जिना काढून दाखवलेला आहे, म्हणजे पायऱ्या आहेत. आता तुम्हाला या ठिकाणी चढता क्रम हा शब्द पहिलीमध्ये झालेला आहे, तरी पण आपल्याला चढता क्रम लावत असताना कसा लावायचा, तर बघा आपण पायऱ्या चढत असताना चढत असताना पहिल्यांदा काय करतो, एक नंबरची पायरी, परत दोन, तीन, चार, पाच, सहा अशा पद्धतीने आपण चढतो. म्हणजे सर्वात लहान अंक म्हणजे खालची पायरी एक, म्हणजे चढताना आपल्याला काय करायचं आहे, लहानाकडून मोठ्याकडे जायचं आहे. म्हणजेच हा झाला जिना चढणे, म्हणजेच पायऱ्या चढणे हा काय आहे, चढता क्रम आहे, लहानाकडून मोठ्याकडे. आता त्याच्या उलट उतरता क्रम, आपण पायऱ्या वरून उतरत असताना सगळ्या शेवटची पायरी वरची पायरी अगोदर उतरतो, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, ह्याला म्हणायचं उतरता क्रम. उतरता क्रम म्हणजे उतरणे. तर बघा, चढणे म्हणजे चढता क्रम आणि उतरणे म्हणजे उतरता क्रम. असा तुम्ही क्ल्यू काय करायचा, थोडासा लक्षात ठेवायचा आहे. तर आता तुम्हाला या ठिकाणी दोनच अंक दिलेले असतील एक ते नऊ मधले, आणि त्या अंकापासून तुम्हाला काय करायचे आहे, संख्या बनवायच्या आहेत. आता तुम्हाला जी सूचना दिलेली असेल त्यानुसार तुम्ही काय करायचे आहे, संख्या बनवायची आहे. तर या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे, पहा, दोन व आठ हे अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती. आता आपल्याला हे अंक सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे, एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान. आता हे अंक आपल्याला एकदाच वापरायचे आहे, डबल डबल तो अंक वापरायचा नाही. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, लहानात लहान संख्या. आता दोन आणि आठ ह्याच्यामधलं लहान कोणतं आहे, तो अंक पहिल्यांदा लिहूया. दोन हे लहान आहे आणि आठ हे कसं आहे, दोन पेक्षा मोठं आहे, ते पुढे लिहूया. म्हणजे आता बघा लहान संख्या कोणती तयार झाली, अठ्ठावीस झाली. कारण पहिल्यांदा काय करायचं आहे, लहानात लहान संख्या विचारलेली आहे म्हणून पहिल्यांदा तुम्ही दोन लिहायचा आहे आणि पुढे जो अंक उरलेला आहे तो त्याच्या पुढे लिहायचा. म्हणजे ही काय झाली, लहानात लहान संख्या तयार झाली. जर आपल्याला असं विचारलं असता मोठ्यात मोठी संख्या, तर आपण आठ अगोदर लिहायचं आहे आणि दोन नंतर लिहायचं आहे, मग ती ब्याऐंशी तयार होते. तर आपल्याला ह्या प्रश्नामध्ये दिलेलं आहे की लहानात लहान संख्या कोणती असं विचारलेलं आहे, त्यामुळे आपण अशा पद्धतीने हे गणित सोडवलेलं आहे. तर चला आता पुढचं उदाहरण पाहूया.
तर पहा या ठिकाणी सहा व सात हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या कोणती आहे? आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे आणि सहा आणि सात हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या शोधायची आहे. तर बघा सहा आणि सात यांच्यामधला मोठा अंक कोण आहे? सहा आणि सात मधलं अगदी बरोबर सात हे मोठं आहे, आपण सात लिहूया. आता सात पेक्षा लहान सहा आहे, ते आपण त्याच्यानंतर लिहूया एककाच्या घरात. तर बघा आता संख्या कोणती तयार झालेली आहे या ठिकाणी? शहात्तर. तर असा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक दोन आहे. चला आता पुढचं उदाहरण घेऊया लगेच. बघा दोन आठ हे अंक एकदाच वापरून दोन अंकी किती संख्या तयार होतील? बघा प्रश्न थोडासा वेगळा आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? दोन आणि आठ यांचा वापर करून दोन अंकी आपल्याला किती अंकी संख्या बनवायची आहे? दोन अंकी किती संख्या तयार होतील? तर आपण पहिल्यांदा काय करूया, पहिल्यांदा छोटी संख्या बनवूया, दोन घेऊया, त्यानंतर आठ घेऊया. ही किती तयार झालं? अठ्ठावीस झालं. ही एक संख्या बनली. आता आपण नंतर आठ घेऊया, नंतर दोन घेऊया, झालं, ही एक संख्या झाली. मग किती संख्या बनल्या? ही एक संख्या आणि ही एक संख्या, एकूण संख्या दोन बनलेल्या आहेत. मग आता पर्याय क्रमांक आहे चार. तर बघा हे अशा पद्धतीनं प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे आणि काय विचारलेलं आहे, जो भाग तुम्हाला विचारलेला आहे त्याला अंडरलाईन करून घ्यायची, म्हणजे प्रश्न सोडवताना तुम्हाला काय अडचण निर्माण होणार नाही. तर आता पुढचं उदाहरण पाहूया आपण, अगदी सोपं आहे. बघा पाच चार हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्या संख्येच्या दशक स्थानचा अंक कोणता? आता आपल्याला संख्या कोणती विचारलेली आहे? मोठी संख्या विचारलेली आहे याच्यामध्ये, आणि ह्या मोठ्या संख्येच्या दशक स्थानाचा अंक विचारलेला आहे. पहा दशक स्थानाचा अंक कोणता? मग आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल? मोठी संख्या तयार करावी लागेल. सांगा बरं पाच आणि चार याच्यामधला मोठा अंक कोणता आहे? अगदी बरोबर पाच. त्याच्यानंतर काय येणार आहे? चार. Very good. आता किती संख्या तयार झाली या ठिकाणी? चोपन्न. ही मोठी संख्या तयार झाली. तर मला सांगा बरं चोपन्न या संख्येमध्ये दशक कोणता आहे? पाच. बरोबर. म्हणजे पाच हा काय आहे? दशक आहे. मग पाच हा कुठल्या पर्यायामध्ये आहे तो शोधायचा आणि परीक्षेमध्ये तुम्ही तो रंगवायचा तो पर्याय क्रमांक. छान. तर आता पुढचं उदाहरण पाहूया. चार सात हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या दोन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतील व दोन अंकी लहानात लहान संख्येतील फरक किती? तर बघा अजिबात घाबरून जायचं नाही, उदाहरण अतिशय सोपं आहे, पण आपल्याला त्या प्रश्नाची भाषा समजून घ्यायची आहे. आपल्याला पहिल्यांदा दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे. छान. आणि नंतर काय करायचे आहे? दोन अंकी लहानात लहान संख्या बनवायची आहे.
ही चार आणि सातचाच वापर करू. तर अगोदर आपण काय करूया, मोठी संख्या बनवूया. मोठी संख्या. तर मला सांगा आता चार आणि सात मधलं मोठं कोण आहे? बरोबर सात मोठं आहे आणि त्याच्या पुढे आलं चार, म्हणजे मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार झाली? चौऱ्याहत्तर. आता आपण बनवूया लहान संख्या. तर सांगा मला ह्या दोन्ही मधला लहान अंक कोणता आहे? चार आणि सात. बरोबर चार आणि नंतर आलं सत्तेचाळीस. आता फरक काढायचा म्हणजे आपल्याला फरक विचारलाय, फरक काढायचा म्हणजे ह्या दोन्हींची वजाबाकी आपल्याला करायची आहे. आता तुम्हाला हातच्याची वजाबाकी झालेली आहे का नाही ते माहीत नाही, तर मी तुम्हाला काय करते तर व्यवस्थित पद्धतीनं समजावून सांगते. तुम्ही काय करायचं आहे, नीट लक्ष द्यायचं आहे. आता पहा, हे आहे एककाचं घर आणि हे आहे दशकाचं घर. तर पहिल्यांदा आपल्याला वजाबाकी करत असताना वरी मोठी संख्या लिहायची. इथं आलं सात दशक दशकाच्या घरात, चार एकक एककाच्या घरात. आता आपल्याला फरक काढायचा आहे म्हणजे वजाबाकी करायची आहे. आता चार इथं काय आहे, दशक आहे, ते दशकाच्या घरात, सात एकक आहेत ते एककाच्या घरामध्ये. बघा आता ह्या चार मधून आपल्याला सात घालवायचा आहे. इथं चार एकक आहेत आणि खाली सात एकक आहेत, पण चार मधून सात जात नाहीत. मग आता काय करायचं आहे, तर इकडं शेजाऱ्याकडं सात दशक आहेत, त्यांच्याकडून आपल्याला एक दशक उसणं आणायचं आहे. हे पहिले चार इथं ठेवा, हे सात दशकामधला एक दशक इकडे न्यायचा आहे. सात दशकामधला एक दशक इकडे नेला की इकडे राहतात सहा दशक. एक दशक म्हणजे दहा. हा जो दहाचा गट आहे तो एककाच्या घरात गेल्यावर सुट्टा होतो. ते दहा इकडचे आलेले आणि हे चार या ठिकाणी झाले चौदा सगळे मिळून. हा एक दशक आणि इथले चार, तर इथं झाले आता चौदा एकक. आता चौदा एककामधून आपल्याला सात एकक घालवता येतात. आता मला सांगा चौदा मधून सात गेले किती राहतात? सात, बरोबर. आणि ह्या सहा दशकामधून चार दशक गेले राहिले या ठिकाणी दोन, तर तुमचं उत्तर किती आलेलं आहे? दोन दशक सात एकक म्हणजेच सत्तावीस. सत्तावीस हा पर्याय क्रमांक किती आहे? चार आहे. पहा, अजिबात घाबरून जायचं नाही. कधी तुम्हाला असा फरक विचारलेला असेल, कधी मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या यांची बेरीज विचारलेली असेल, तर प्रश्नामध्ये तुम्हाला नेमकं दिलंय काय आणि विचारलेलं